नागरिकांना नागरिकांना बोलताना दिव्यांगांना बोलताना तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे गव्हर्नमेंट सर्वंट आहे तुम्ही आमचे सेवक आहात हो तुमची बोलण्याची भाषा बदला काय काय बोललो तुम्हाला व्हीआयपी हे ते हा कलेक्टरला कलेक्टरला फोन करू का याच्यासाठी हा तुम्ही म्हणले मी नाही बोललो तुम्हाला तुम्ही मध्ये पडायचं काम पण नव्हतं तुम्ही मधा आहे ना ड्युटीला तर मग ड्युटीच बोला सोबत उपकार करत नाही तुम्ही आमच्यावरती धमकी दिली नाही धमकी दिली नाही धमकी दिली नाही धमकी दिली नाही भाषा माझी चांगली आहे साहेब तुम्ही जर बोलले ना तुमची भाषा म्हणजे काय तुमचा कमी तुमचा नोकर आहे का म्हणण्याची भाषा तुमची ही तुम्ही आता हो आता तुम्ही बोलले तुम्ही बोलले तुम्ही बोलले तुम्ही आमचे सेवक आहात साहेब आमच्या जनतेचे सेवक आहात हा ही पद्धत नाही तुमची गैरफायदा घेण्याची हो ठीक आहे कमिशनरला बोलवा तुमच्या आता इथं त्या व्हीआयपी गाड्या काढा नाही तर ती रिक्षा तिथंच राहणार तिथनं निघणार नाही हा ओके साहेब तुम्ही आमच्या दिव्यांगांसोबत दाखवायचं नाही पैसे पैसे खाताय एकाचे अनगुणगण गात एकाच काही चुकीचं बोलत नाही मी तुमची भाषा तुम्ही बदला सेवक आहे सेवकासारखं राहायचं साहेब माझी भाषा तुम्हाला अशी नव्हती तुम्हाला बोलण्याची माझी भाषा अशी नव्हती साहेब व्हिडिओ करणार हा जिथं जायचा तिथं पण जाणार हा तुम्ही फक्त ना मदत करत नाही आणि आरेरावी करता वर्दीचा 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 गैरफायदा घ्यायचा नाही वर्दीचा गैरफायदा घ्यायचा नाही वर्दीचा गैरफायदा घ्यायचा नाही ना मग तुम्ही पुढे आहात ना मग सेवकांनी तुम्ही बोलवून घ्या तिथली रिक्षा काढा हे व्ही आय कुठला व्हीआयपी कोण व्ही आय पी आहे व्ही आय पी कोण आहे दिव्यांसाठी केलंय ना व्हीआयपी कोण आहे मला सांगा आता व्हीआयपी कोण आहे व्हीआयपी कोण आहे त्याच्यासाठी ही पार्किंग ठेवली आहे कोण व्हीआयपी आहे या पार्किंग साठी कोण व्हीआयपी आहे हा व्हीआयपी कोण आहे तुमचा मी मुद्द्यावर बोलते ठेवल्या पार्किंग तुमच्या का मग गाड्या बाहेर चालत नाही गांडीवरती खरडत यायचं तुम्ही ह्याची त्याची मजुरी करायचं कुठं आहे गाडी गाडी कुठे आहे गाडी आहे कुठं कुठं आहे कुठं कुठं आहे गाडी इलेक्ट्रिक गाडी जा खाली परत ये ना इलेक्ट्रिक गाडी तू परत जा आमची काय पाहिजे हा मग तेच आम्ही तेच करतो इथं ऑटो लावला साहेब आम्ही काय बोललो ना दुसरं चुकीचं हा सांगतो तुमच्यासाठी मंदिर संस्थानी पाच आहोत दिलेले आहेत ठीक आहे दिलेले आहेत साहेब तुम्ही इथपर्यंत बदला जरा बदला सांगू शकता हे पैशावरती चालणाऱ्या गोष्टी बदला सेवक आहात आपण जनतेसाठी सेवा कोई कोई या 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 था। था करा ह्या व्ही आय पी गाड्या कोणाच्या कोणाला त्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तुम्हाला तुम्ही नाही नाही अजिबात नाही चुकीचं यांचं एकाला एक द्यायचं नाही त्या सर्व गाड्या काढायच्या एक गाडी नाही तर त्या सर्व गाड्या काढायच्या तुम्ही सेवक आहात त्या सर्व गाड्या काढायच्या एक ही गाडी जिथं लावू द्यायची नाही पाच मिनिटासाठी नाही प्रश्न हा आपल्या एकट्याचा नाही सगळ्याचा प्रश्न आहे का त्यांनी ह्यांची मुजुरी दाखवायची त्याच्याकडून लाच खायची त्याच्याकडून घ्यायचं पैसे स्वतःचे खिसे भरायचं आणि अजून वर्ण रुबाब दाखवायचा बोलण्याची माझी बोलण्याची भाषा तुम्ही बोलल्यानंतर ना वाढली आहे तुम्ही ना तुमच्या वर्दीचा ना रेकॉर्डिंग मी पूर्ण ते जाणार ना साहेब ज्याच्याकडे तुम्ही बघा मी तुम्हाला तेच सांगतोय माझं नाव अप्पाराव दगडू सूर्यवंशी आहे लोहाच आहे मी ठीक आहे मी लांबचा नाही मी तुम्हाला तेच सांगतोय पूर्ण ऍड्रेस दिलाय तुम्ही ना त्याला बोलून घ्या ते तर करूयात ते बोलून ह्याला फोन करतो माझ्याकडे